नमस्कार मंडळी, शोभा स्वाद मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज तुमच्यासाठी घेऊन आले तोंडाची चव वाढवणारी म्हणजे जवसाची चटणी. चला तर आता बघूया जवसाच्या चटणीला लागणारे साहित्य. जवस, सफेद तीळ, काळे तीळ, लसूण, लाल तिखट, मीठ. आता आपण ना छान पैकी कढई ठेवून त्याच्यावर ना आपण मस्त जवस भाजून घेणार आहोत. javasachi chutney खूप पौष्टिक आहे. आता आपण असे जवळ जवस कढईमध्ये टाकले ना का एकदम खरपूस भाजून घ्यायचे. पहा बरं, असं अशा पद्धतीने भाजून घेतले ना खूप छान जवस भाजतात. आणि मेन सर्वात महत्त्वाचं म्हणजे चटणीला चांगली चव येते. आता तुम्हाला एक सांगू का, javasachi chutney शरीराला खूप पौष्टिक आहे. आपले गुडघे दुखतात, कंबर दुखतात, एकदा वयानुसार थोडंसं वय वाढलं की नंतर मग मानसिक त्रास होतच राहतो, काही ना काही, हे दुखणं ते दुखणं, दुखणे वाढतच राहतं. मग आपण शरीराची काळजी घ्यायला पाहिजे. पण आता हे जवसाची चटणी जर समजा शरीराला जर असली ना, पहा बरं आता हे जवस भाजून झाले, आता ते जवस काढून घेतले मी. आता आपण सफेद तीळ टाकणार आहोत. आता आपण जर समजा याला सफेद तीळ, जवस अशा जर वस्तू टाके वस्तू टाकून जर आपण चटणी करून खाल्ली तर आपण दररोज भाज्यांमध्ये ह्या वस्तू वापरत नाही. मग आपण अशी चटणी करून ठेवली, आपण थोडीशी जेवताना तेल टाकून तोंडी लावायला म्हणून घेतली, जेवणाची रंगत पण वाढते आणि छान वाटतं. जिथे एक चपाती खायची तिथे दोन चपाती खाणार. पहा बरं आता सफेद तीळ कसे उडेपर्यंत भाजून घेतले, असं म्हणजे एकदम तडतड तडतड असे उडतात तीळ भाजले की. आता आपण काळे तीळ घेतले, आता काळे तीळ पण आपण त्याच पद्धतीने भाजून घ्यायचे. पण मी मंडळी तुम्हाला एक सांगते, ही चटणी तुम्ही एकदम म्हणजे माझ्या पद्धतीने तुम्ही जर करून बघितली ना, काही चटणी जवळजवळ दोन ते तीन महिने आरामात टिकते. एक काचेची भरणी घ्यायची, त्याच्यामध्ये व्यवस्थित स्वच्छ भरणीमध्ये हवाबंद भरणीत जरी चटणी भरून ठेवली ना, एकदा करून ठेवायची आणि तीन महिने खायची बघा. आता किती छान तीळ भाजले. आता हे तीळ आपण असेच काढून घेणार आहोत. आता तीळ भाजले, सफेद तीळ झाले, जवस झाले. आता तिन्ही वस्तू आपण एकत्र करून घेतल्या, थोडंसं थंड होऊन द्यायच्या. आता आपण कढईमध्ये तेल टाकून घेणार आहोत. आता तेलाला त्याला आपण हे नाही घेतलं बघा, पण आता आपण तेल तापलं का त्याच्यानंतर आता आपल्याला लसूण टाकायचं तेलामध्ये. आपण अगोदर तेल वापरलेलं नाही आहे. आता हे लसणामध्ये कसं थोडंसं असं ओलसरपणा असतो आणि आपल्याला लसणाची चटणी जास्त दिवस टिकवायची म्हटलं ओलसरपणा सकाळ चटणीला भूर येणार. मग त्या पद्धतीने आपण काय करायचं, लसूण असा गरम करून घ्यायचा, म्हणजे जो त्याचा ओलावा असतो लसणामध्ये तो सर्व निघून जातो. आता असं छानपैकी भाजून घेतला, तर तो लसूण मी काढून घेतलाय. म्हणजे कसं चटणी खराब होऊ नये म्हणून लसूण भाजून घेतलाय, लक्षात घ्या मंडळी. आता आपण सर्व एकत्र करणार आहोत. सफेद तीळ, जव जवस, काळे तीळ सर्व एकत्र करून आपण एकदम सुक्या मिक्सरच्या भांड्यात टाकलेलं आहे बघा. थोडंसं पण पाण्याचं हे नाही पाहिजे त्याच्यामध्ये. आता आपण लाल चटणी टाकणार आहोत. ओलं भांडं घ्यायचं नाही, ओलं भांडं घेतलं तर आपली चटणी नंतर खराब होणार, लक्षात घ्या. दोन तीन महिने वस्तू टिकवायची म्हटलं आपल्याला व्यवस्थित का काळजी घ्यायलाच पाहिजे ना. आता त्यामध्ये आपण मीठ टाकलेलं आहे बघा. आत्ताच सर्व वस्तू घेतल्या. आता लसूण टाकला, ते असं थोडंसं चालू बंद चालू बंद करून ओबडधोबड असं अशी मस्त वाटून घ्यायची. हा पहा, अशा पद्धतीने चटणी झाली पाहिजे. छान दिसते ना? घरामध्ये खूप सुंदर वास, इतका सुगंध दरवळलाय तुम्हाला काय सांगू. ही चटणी तुम्हाला बघितलं ना तरी तोंडाला पाणी सुटेल. पहा बरं किती छान झाली. अशी चटणी कुणाला नको वाटेल हो. करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा मला.
पहा बरं किती सुंदर चटणी झाली. तुम्ही एकदा नक्की करून बघा. तुम्ही आज घरी गेल्यानंतर नक्कीच करून बघा, कारण javasachi chutney खाल्ल्यामुळे ना हाडाला बळकटपणा खूप येतो आणि शरीरामध्ये थकवा राहत नाही. आता व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, शोभा स्वाद मराठीला सबस्क्राईब करा.